पावसाच्या परिस्थिती संदर्भात या मॉडेलचा अंदाज बघणार आहोत. आपण धावत्या स्वरूपात जर अंदाज बघितला तर वातावरणात काय बदल होतोय ते आपण समोर बघतो. साधारण 26 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 26 तारखेला विरळ स्वरूपात या मॉडेलने विदर्भात पाऊस दाखवलाय. साधारण 27 आणि 28 तारखेला विदर्भात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण मात्र WDचा प्रभाव या वातावरणावर आहे, त्यामुळे गारपिटीची शक्यता राहील. साधारण 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये सध्या आहे. हा हवेचा दाब जसा कमी होईल म्हणजे 1010 हेक्टोपास्कलपर्यंत येईल तेव्हा महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती होईल असा अंदाज आहे. सध्या पश्चिमी वाऱ्यांचा थोडा प्रभाव आहे. हा प्रभाव साधारण 25 तारखेपर्यंत राहील. हे वारे आपल्या अंदाजानुसार 24 ते 25च्या दरम्यान बदलायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या दिशेने विशाखापट्टणमकडून वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. जसं हे वातावरण तयार होईल तसं विदर्भात पावसाळी वातावरणाचा अंदाज येणार आहे. हलका कमी दाब किंवा एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर तयार झाल्यामुळे हे वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दिशेने वारे बदलताना आपण 26 तारखेला बघतो. या वाऱ्यांमुळे एक महाराष्ट्रावर चक्राकार स्थिती निर्माण होईल 26, 27, 28. त्यामुळे महाराष्ट्रात विदर्भात खास करून हलक्या पावसाची आणि हलक्या गारपिटीची शक्यता वाढणार आहे. साधारण हे वातावरण 28, 29 तारखेपर्यंत राहू शकतं. ECMWF मॉडेलने तर ते वातावरण जवळपास 1 तारखेपर्यंत दाखवलं आहे. पुढील 5 दिवसात विदर्भात कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नसलं तरी पुढील 10 दिवसात मात्र अगदी अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडीफार ढगाळ परिस्थिती जरी असली तरी यामध्ये पावसाची क्षमता नाही. 21 तारखेपासून जवळपास 24 ते 25 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. 24 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकू लागेल. 26 तारखेला मात्र प्रत्यक्ष विदर्भात, मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण बघतो जोरदार पावसाळी वातावरण वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती, आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये जोरदार गारपिटीची शक्यता 26 तारखेला राहणार. हे वातावरण 27 तारखेलाही वर्धा, यवतमाळ, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी राहणार आहे. आपण बघतो 28 तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यात राहणार आहे. पूर्व विदर्भाच्या काही भागात 29लाही थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. जवळपास 1 मार्चपर्यंत विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे थोडक्यात 26 नंतर जे वातावरणात बदल होईल त्यामुळे विदर्भकरांना पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा अनुभव येणार आहे. मराठवाड्यातही विरळ स्वरूपात काही भागात हा पाऊस होऊ शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.